ओके. नमस्कार मित्रांनो, मी आता कर्वेनगरमध्ये आहे. योगेश रामचंद्र मोकाटे यांच्या जमिनीवरती फेरफार करून इथल्या बिल्डरने काय कुटाणा केलेला आहे ते आपल्याला सगळं सांगतील. बिल्डरचं नाव सांगा आणि काय कुटाणा आहे ते सांगा.
सुनील गजानन कुलकर्णी, शैलेश गजानन कुलकर्णी यांनी मिळून आमची फसवणूक केली ती अशा प्रकारे की जे जागेचे मोजणी नकाशे आहेत त्याचे गट नंबर बदलून त्याच्यावरती बांधकाम केलेले आहे. जुन्या नकाशांप्रमाणे ही जमीन आमच्या मालकीची असून आज तागायत सातबारा फेरफार आमच्या नावावरती आहे. प्रॉपर्टी कार्ड सुद्धा आमच्या नावाने येत आहे. पण आम्ही तिथे भूमापनला व कलेक्टर ऑफिसमध्ये जे अर्ज दिले तर त्याच्यामध्ये आम्ही फाळणी बारा व नवीन टिपण रेकॉर्ड मागितले असता तर ते उपलब्ध होत नाहीये असं त्यांनी मला उत्तर दिलेले आहे.
म्हणजे मित्रांनो, जमीन यांची, सातबारा यांचा, प्रॉपर्टी कार्ड यांचं, सगळं काही यांच्या नावावरती आहे, तरी सुद्धा यांच्या जमिनीवरती दुसऱ्याचं बांधकाम आहे आणि महानगरपालिकेचे अधिकारी मात्र त्यांना फक्त टाळाटाळच करतायत. अशा प्रकारचा सगळा सावळा गोंधळ या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे. मोकाटेंच्या जागेवरती कुलकर्णींनी बांधकाम केलेलं आहे आणि कुलकर्णी निर्धास्त आहेत आणि जे जमीन मालक आहेत ते बिचारे धास्तावलेले आहेत. किती वर्षापासून तुम्ही पालिकेमध्ये फॉलोअप घेताय?
मी पालिकेमध्ये जवळजवळ 18 वर्षापेक्षा जास्त फॉलोअप घेतोय त्यांच्या.
18 वर्षापासून हे चकरा मारतात मित्रांनो. आज त्यांची माझ्याशी गाठ पडलेली आहे. पालिकेत आपण एक दिवशी जाऊ आणि जे कोणी संबंधित अधिकारी आहेत त्यांचे कान पकडू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ. मित्रांनो, अशा प्रकारची भयानक प्रकरणं या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत की जमीन कोणाची, बांधकाम कोण करतंय आणि पालिकेचे अधिकारी चुकीच्याच कामांना जर वरदहस्त देत असतील, त्यांना पाठीशी घालत असतील तर सर्वसामान्य माणसाच्या जमिनी वाचणं मुश्किल आहे. सर्वसामान्य माणसाला रस्त्यावरतीच यावं लागेल. अशा प्रकारची बकाल यंत्रणा आणि भकास कारभार हे पालिकेचे अधिकारी करतायत.
भूमापन अधिकारी आणि संबंधित जे आहेत जमिनीशी आर्किटेक्ट किंवा जे कोण लोक आहेत तर त्या लोकांनी सदर जागेचा गट नंबरच बदलला. म्हणजे बघा तुम्ही की किती मोठ्या प्रमाणामध्ये हे फसवणूक करतात ते सर्वसामान्य लोकांची. यांना समजतच नाहीयेत कुठल्या गोष्टी. सर्वसामान्य माणूस त्यांच्या दारामध्ये चकरा मारतोय पण तरी सुद्धा ते त्याची दखल घेत नाहीयेत. उडवाउडवीची उत्तरं देणे. मला त्यांनी अक्षरशः लेखी उत्तर दिलेलं आहे की आम्ही कशाशी शोध घेतला असता आढळ होत नाही. म्हणजे याचा अर्थ काय की कागदपत्र वगैरे
कागदपत्राचं जर गहाळ केली तर गाठ माझ्याशी, आपण भेटू त्यांना महानगरपालिकेमध्ये. तुम्ही या माझ्याबरोबर. ठीक आहे, धन्यवाद. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची तुम्हाला अडचण येत असेल मित्रांनो, सनई छत्रपती शासन पक्ष सर्वसामान्य नागरिकाच्या बाजूने आहे आणि रयतेचे शासन सनई छत्रपती शासन. म्हणून तुम्हाला काही अशी अडचण आली तर तुम्ही जरूर आमच्या हेल्पलाईनवरती संपर्क करा. आम्ही तुमच्या संपर्कात आहोत आणि तुमच्या मदतीला कायम तयार आहोत. धन्यवाद.